नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण rail India technical and economic services म्हणजेच RITES या भारत सरकारच्या पी एस सी कंपनीमध्ये विविध पदांसाठीची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. तर मित्रांनो, या या ठिकाणी बेसिकली शिकाऊ उमेदवारांसाठीच म्हणजे अप्रेंटिस पदांसाठीची भरती निघालेली आहे. वेतनमान पण खूप चांगलं आहे, त्यामुळे आपल्यासाठी ही भरती खूप महत्त्वाची आहे. या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे सहा डिसेंबरपासून आणि अर्ज करण्याची तुमची लास्ट डेट असणार आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. या ठिकाणी खाली येऊया. या ठिकाणी व्हॅकन्सीज जर आपण पाहिल्या तर व्हॅकन्सीजमध्ये या ठिकाणी ग्रॅज्युएटवाल्यांना पण जागा आहे, डिप्लोमावाल्यांना पण जागा आहेत, I T आयवाल्यांना देखील जागा असणार आहेत. ग्रॅज्युएटसाठी चौदा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी स्टायपंड मिळणार आहे. इंजिनिअरिंग डिग्री तुमची होणं आवश्यक आहे. बी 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 टेक चालेल. ओके, एकशे बारा जागा असतील ग्रॅज्युएटसाठी. त्यानंतर नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट जे की B A, B S C, B C A असतील तीन वर्षाचं, त्यांना पण एकोणतीस जागा या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर असणार आहे डिप्लोमा अप्रेंटिसशिप, बारा हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी बेसिक पे मिळेल, म्हणजे बेसिकली राऊंड फिगर सॅलरी मिळेल. त्यानंतर छत्तीस जागा या ठिकाणी असतील. तीन वर्षातील डिप्लोमा झाला असेल तर अप्लाय करू शकता. ट्रेड अप्रेंटिस म्हणजे I T आयवाल्यांसाठी जागा आहे, दहा हजार रुपये बेसिक सॅलरी तुम्हाला मिळेल. छत्तीस हजार सॉरी शेहेचाळीस जागा या ठिकाणी असणार आहे. टोटल जागा जर आपण पाहिल्या तर दोनशे तेवीस जागांसाठीची ही भरती होणार आहे. जागा थोड्याशा कमी आहे, परंतु तुम्ही अप्लाय करू शकता. जर फ्रेशर्स असाल तर नक्कीच एक्सपिरियन्ससाठी ही भरती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. या ठिकाणी स्ट्रीम वाईज जागा पाहू शकता. ग्रॅज्युएटमध्ये civil, architecture, electrical, signal, telecommunication, mechanical आणि chemical अशा ट्रेडसाठीच्या जागा निघालेल्या आहेत. एकशे बारा जागा या ठिकाणी असतील. त्यानंतर ग्रॅज्युएट नॉन इंजिनिअरिंगसाठी जर आपण पाहिलं तर फायनान्स आणि एच आरमध्ये जागा असणार आहे, एकोणतीस जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर असणार आहे डिप्लोमा. डिप्लोमावाल्यांसाठी पण सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, chemical ह्या ट्रेडसाठी जागा आहे, छत्तीस जागा असतील. त्यानंतर I T आयवाल्यांसाठी जर पाहिलं तर C A D operator draftsman, C A D operator draftsman, mechanical, civil, electrician आणि अदर ट्रेडसाठी मिळून अशा शेहेचाळीस जागा असतील. टोटल जागा जर आपण पाहिलं तर दोनशे तेवीस जागा या ठिकाणी असणार आहे. तर मित्रांनो, सिलेक्शन प्रोसेस कशी होणार आहे? तर मित्रांनो, बेसिकली या ठिकाणी कुठलेही तुमचे एक्झाम या ठिकाणी होणार नाही. नो वे काय there is no written examination or interview, इंटरव्ह्यूसुद्धा नाही आहे. फक्त तुमच्या मार्क्सच्या बेसिसवरती तुम्हाला या ठिकाणी शॉर्टलिस्ट केलं जाईल आणि तुम्हाला या ठिकाणी रुजू केलं जाईल. मार्क्सच्या बेसिसवरती फायनल सिलेक्शन होणार आहे. मिनिमम मार्क्स जर तुम्हाला पाहिले तर ओ जनरल आणि ई डब्ल्यू एसवाल्यांना पन्नास टक्के मार्क्स पाहिजे. ॲग्रिगेट एस सी एस टीवाल्यांना पण बेसिकली राऊंड फिगर मार्क्स पाहिजे कास्टच्या अकॉर्डिंग. तर नक्कीच तुम्हाला जर मार्क्स असतील तर अप्लाय करा, फायनल सिलेक्शन घ्या आणि पेमेंट चांगलं आहे मित्रांनो. चौदा पंधरा हजार पेमेंट कोण देत नाही सध्या. इलिजिबल कोण नाहीत हे तुम्हाला एकदा सांगू इच्छितो की जी विद्यार्थी लास्ट इयरला आहेत ते विद्यार्थी अप्लाय करू शकत नाही. जे अठरा वर्षापेक्षा कमी आहेत असे विद्यार्थी अप्लाय करू शकत नाही. ज्यांनी या अगोदर अप्रेंटिसशिप केलेलं आहे असे विद्यार्थी देखील अप्लाय करू शकत नाहीत. त्याचबरोबर जे आता जॉब करतात ते पण अप्लाय करू शकत नाही. असे खूप सारे क्रायटेरिया आहेत जे दोन हजार एकोणीसच्या अगोदरचे पासआउट आहेत ते पण अप्लाय करू शकत नाही. या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करायचं सिम्पल आहे. तुम्हाला नाटच्या पोर्टलवरती जाऊन अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी कुठलीही फी नाही आहे. तर सिम्पल जायचं आहे या पोर्टलवरती. या पोर्टलवर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, स्टुडंट रजिस्ट्रेशन, आणि बाकीचे जे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात ते डॉक्युमेंट्स वगैरे सबमिट करायचे आहेत. ओके, आणि तुम्ही प्रोसेस करायचं आहे मित्रांनो. काही डाऊट असतील याच्यामध्ये नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.